नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
नागपूरमध्ये एका आयपीएस अधिकाऱ्याविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. इमामवाडा पोलीस स्टेशनमध्ये एका महिला डॉक्टरनं 30 वर्षीय आयपीएस अधिकाऱ्यावर बलात्कार तक्रार केली आहे आणि त्यानंतर पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे. आयपीएस अधिकारी आणि महिला डॉक्टरची ओळख 2022 मध्ये पहिल्यांदा इंस्टाग्रामच्या माध्यमातून झाली होती आणि ह्याच दरम्यान लग्नाचं आश्वासन देऊन त्या तरुणांना वेगवेगळ्या ठिकाणी शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप या महिला डॉक्टरनं केलेला आहे. तिने आपल्या तक्रारीमध्ये ते नमूद केलं आहे आणि त्यानंतर तरुण सिव्हिल सर्व्हिसेसची परीक्षा उत्तीर्ण होऊन आयपीएस अधिकारी झाला आणि त्याने लग्नाला नकार दिला, तेव्हा पीडित महिला डॉक्टरनं त्याच्या विरोधात पोलीस स्टेशनवर तक्रार केली आहे. त्यावर पोलिसांनी चौकशी करून गुन्हा दाखल केला आहे.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.